बातमी पनवेलमधून. पनवेलच्या कर्नाळा खिंडीत खासगी बसचा अपघात झाला. पस्तीसहून अधिक प्रवासी जखमी झालेत. मुंबईहून कोकणात जाताना बस उलटल्यानं हा अपघात झालाय. जखमींवर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर बचाव कार्य देखील सध्या युद्धपातळीवर केलं जात आहे. तर कर्नाळा खिंडीत खासगी बसचा हा भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये एका प्रवाशाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर पस्तीस प्रवासी जखमी असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. जखमींवर सध्या जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. मात्र या वाह- अपघातामुळे या रस्त्यावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रेडेकर यांच्याकडून. साहिल, पनवेलच्या कर्नाळा खिंडीत बसचा अपघात झाला, सध्या या मार्गावरची वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे का?
निश्चितच अंकिता, काल रात्रीच्या सुमारास हा झालेला अपघात आहे. या अपघातानंतर ज्या वेळेला स्थानिक पोलिसांना किंवा अग्निशमन दलाच्या जवानांना तसंच स्थानिक नागरिकांना याबाबत ज्या वेळेला माहिती मिळाली त्याच वेळेला घटनास्थळी या सर्वांनी धाव घेतली. ही बस रस्त्याच्या कडेला कलंडली असल्यामुळे बराच वेळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. तसंच एक बाब म्हणजे या बसच्या खाली अनेक प्रवासी आल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. जेसीबीच्या सहाय्याने ही बस बाजूला करण्यात आली. त्यानंतर रस्त्यावरून वाहतूक देखील सुरळीत झाली. मात्र अंकिता, एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आपल्या Jai Maharashtra न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी अपडेट करावीशी वाटते. या ठिकाणी मी आता उभा आहे, या एमजीएम रुग्णालयामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी पोलिसांशी केलेल्या नुकत्याच चर्चेनुसार एक महत्वाची अपडेट आपल्या हाती येते. कालपासून माध्यमांवर असो किंवा सोशल मीडियावर असो याबाबत मृत्यूबाबत किंवा जखमींबाबत अनेक चर्चा होत होत्या. मात्र एक गोष्ट या ठिकाणी आज इथे उघड झालेली आहे की या अपघातामध्ये सध्या तरी एकाचाही मृत्यू झालेला नाहीये, तर चार जणांची प्रकृती मात्र निश्चितच अत्यवस्थ आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या ठिकाणी एकूण पंचवीस जणांना आणण्यात आलं होतं. या पंचवीस जणांमध्ये जे चौदा जण होते त्या चौदा जणांना किरकोळ दुखापत झाली होती.
निश्चित
मात्र त्यापैकी सहा जण येलो झोन मध्ये होते, म्हणजेच त्यांना काही प्रमाणात दुखापत झाली होती. मात्र यामध्ये जे पाच जण होते त्या पाच जणांना गंभीर दुखापत झाली होती, त्यांची प्रकृती अत्यवस्थ होती. त्यापैकी चार जण आता सध्या तरी क्रिटिकल आहेत. मात्र यामध्ये अद्याप
निश्चित साहिल, त्यामुळे एकंदरीतच आता या अपघाताच्या पार्श्वभूमीवर जखमींवरती सध्या एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे. तुर्तास धन्यवाद साहिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.